आपल्या स्वर्गीय संतोष भैया देशमुख यांच्या प्रथम अभिवादन करतो याच्यानंतर राजे बोलणार आहेत एकाना एक सुद्धा जागा नाही कारण त्यांनी उलट केलं ते, केल ते म्हणले आधी राजे बोलणार मग मी बोलणार बाबा मी राजगादीचा सन्मान करतो ना मी आधी कसं बोलणार नंतर कसं बोलणार राजा मी जास्तीच बोलणार नाही मी काय करतोय काय करणार आहे अपेक्षा माझ्या समाजानं काय ठरवलंय हे माझ्यासाठी महत्वाचं मी हटणार नाही हो तुम्हाला शब्द दिलेला आहे त्यात मी सरकणार नाही पण एक सांगतो तुमच्या गोतळ्यात पहिलेच मी अरलोयच खेसा खिशी तुमचं आमचं राहिलं बाजूला अवघड उघडकाच का इकडे आणणं तर बोलता बोलता म्हणले तुम्हाला मला जे ट्रोल करत होते तेच मला करते पण अण्णा मला जे ट्रोल करत होते काच। ना त्यांच्या आईला घोडे लावित होतो मी कचा मी मुजी फिजित नसतो आणि मी काही समजित बी नाही आणला मला माझ्या जातीवर कुणी जर अन्याय केला तर मी त्याला सोडित नाही मग तो किती जागीरदाराचावला सोडत आज सत्ताधारी पक्षातले मला दुसराही प्रश्न विचारला आणखी लिह याच्यात कि तुम्ही नाव घेत नाहीत मी काही जण म्हणले काही जण म्हणले हो लढत नाही तुम्हाला काय माहिती रे मी लढतो का नाही कुठं हो बैठका आणि कसल्या घेताना कोणाला डाग लावता आणि मी का नाव घ्यावा हो आते सुरेश सुरेश दसांनाच एकटा काफी येणार सगळ्याला पुरायला मराठ्यांना एक जाहीरपणानं सांगतो एवढंच बोलणार आहे मी याच्या पुढचं बोलणार जो आमदार जो खासदार जो समाजाचा एखादा सामाजिक कार्यकर्ता समाजाच्या बाजूने बोलत असल मग तो भाजपचा असू द्या नाही तर काँग्रेसचा असू द्या नाही तर ब्यासरामाचा असू द्या नाही तर शिवसेनेचा असू द्या त्याच्या बाजूनं ठामपणानं इधून पुढच्या काळात जातीच्या सगळ्या लोकांनी त्याच्या बाजूने उभारायचं मग तो कोणाचा असू द्या आपलं वैयक्तिक जर काही असेल तर ते नंतर बघू प्रकाश दादा सुद्धा बोलले बोलले की नाही संदीप भैया बोलले परत ते विजयशिवर पंडित बी बोलले आज गैरहजर येतो ना पण समजा बोलले ना पण बोलले ना हे सांगतोय खासदार बोलले मग पक्षाच असू द्या मी जाहीरपणानं सांगतो तुम्हाला त्याच्या पाठीशी समाजाच्या लोकांना राहायचं शिका जोपर्यंत ते आपल्या बाजूने बोलतात तर आपण त्याच्या बाजूने आपल्याला सोडून पक्षाचा वडा लागलं नाही ते ढकलू समाजाच्या बाजूना हा बोलतोय तोपर्यंत समाजाने ठाम त्याच्या पाठीशी उभारायचं आता सत्ताधारी पक्षाचे आमदार होते मला वाटतं पवार साहेब होते ए ते कागदा फगदा बाजू ठरेल मग ऐकलं पाहिजे तुम्ही काय चाललं काय नाही लय घ्या पाच बरं का मग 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 काय थॉपार सुटलं कोणकडे सुटत असते पवार साहेब बोलले आवडणारे पवार साहेब आणि मग का पाठ नाही का काय का हो। ते नाव बोलणारे ते बोलले ते असं म्हणले आरोपी अटक होत माग सरकारणार नाही सरकारच तुमचं माग कुठं सरकार सरकार तुमचं सगळं लफड तुमचं ते आता नवीन एस पी आलं ते तर कसं कस काच लोकल धरतं म्हणून बरं आहे आयला नि बरं लागलं ते सध्या टंगरीला धर्मवडित कसं का सगळं सगळे इकडे माझी एक विनंती आहे आजच्या दिवशी त्याच्यामुळे मी जास्त बोलणार नाही म्हणतो सत्ताधारी पक्षाचे दे, पण इथ विरोधीचे पण इथ राजे साक्षीला हे सुद्धा सत्ताधारी पक्षाचे देत पाटील साहेब सुद्धा लयच मोठे लोक <laughs> तुम्ही एक काम करा तुम्हीच मुख्यमंत्र्याकडे जा त्यांना <laughs> <laughs> म्हणा हे लोक जेवढे जेवढे यादीवर आहेत ते पुऱ्यामध्ये टाका टेन्शनच मिटलं न राह कशाला मोर्चे काढायचे मोर्चाच कशाला काढायचे विरोधी पक्ष बी जा आणि सत्ताधारी पण जा या भीडच्या मोर्चाच्या वतीनं तुमच्या खांद्यावरती जबाबदारी जेवढे आमदार गोळा करा तेवढे करा विरोधी पक्षाचे सत्ताधाऱ्याचे आणि मुख्यमंत्री साहेबाकडे जाऊन बसा आणि त्यांना सांगा जेवढे नाव घेतले ते सगळे अटक करा त्यांच्या मागचे का काय म्हणते ती, ती धरा हाकी नसली ती धरा असेल ते धरा आणि जाऊन दे साडेसाती एकदाची मधी तान आम्ही पठ्ठे तुमच्या माग आहे तुम्हाला धक्का सुद्धा लागून देत नाही संतोष भयाच्या त्या लेकीच्या चेहऱ्याकडे बघा इथं भाषण ठोकायला नाही आलो आपण त्या लेकराला दारात बाब दिसत नाही त्या लेकरांनी बापाचा छत्र हरवलाय नाही तिला जर दुःख आलं तर तिच्या पाठीवर कुणी हात फिरायचा तिच्या तोंडून हात फिरवणारा सोन्यासारखा बाप गेला तुमचे आमचे भाषण होत राहील तुम्हाला या कुटुंबाच्या पाठीशी राज्यातून उभा राहावा लागल आणि राज्यभर हे लोन आंदोलनाचं पसरलं पाहिजे प्रत्येक जिल्ह्यात तयारी करा आपण आपल्या जिल्ह्यात सुरू मागासारखायचा नाही कुणी आणखीन एक सल्ला धाडशी बना हे आणखीन हल्ले करू शकते आता वाट बघायची कुणी आपल्यावर हल्ला केला की उत्तर जशाला तसं जातं इथून पुढे आता जशाला तस आता जशाला तसं किती दिवस धरत्यात बघू पकडी देत का नाहीत बघू अरे आपण मराठेत मराठे पाणीच पाजायचं यांना सोडायचं नाही आता यांना आता पाणी पाजायचं आणि एकदा यावेळेस पठ्ठ्या बोलतो ना करीत असतो तुम्हाला आहे मग आपला काच का तुमच्या खांद्यावर दिली म्हणून मी बोललो नाही आज जोडून सांगतो तुम्हाला सगळ्यांना मुख्यमंत्र्याकड जा त्यांना सांगा ये कौन -कौन ये हे उचलून टाका कोण कोण येत ना हे धरा हे सापडण्यात काय मोठी गोष्ट नाही एकही शब्द मुख्यमंत्र्याला बोलणार नाही जनतेसमोर सवाल जर नाही धरलं मी कचाकच घोडे लावून बरं का तुमच्या पायाला हात लावून सांगतो ये लेकरांचं तोंड नाही बघू शकत तुम्ही तुमच्या नेता आमचा दुश्मन नाही आणि विरोधी पक्ष हे का सासरे नाहीत आमचे आमचा लेकरू गेलं आमच्या आईच्या कंपाळाचा कुंकू भुसल त्या लेकराचा तोंड सुद्धा बघू वाटत कोणचाही कोणताही मराठा नेता ओबीसीचा नेता जर मराठ्यांच्या बाजून उठला तर मराठ्यांनी त्याचे पाठ राखण करून संरक्षण करून त्याच्या पाठीचे खंडर उभारायचे उपकार विसरायचे नाही पण पुढच्या काळात सावधरा आरोपी काय लय मोठी गोष्ट नाहीये अरे आमची तर अशी गेली केली आमचे फुलं टाकणारे लोकांवर गुन्हे दाखल केले आमचा एक पोरग मुंबईत आठ महिने होत काय केलं तर कमेंट टाकली कमेंट बोलला सांग काही आणि तुम्हाला खून केलेल्या आरोपी सापडत नाही ही किती मोठी गोष्ट ही किती मोठी गोष्ट आहे साधे एकशे साठ सातशे पोरा सुद्धा एकशे सात म्हणजे सहज विषय एकशे चोपनच्या सुद्धा नेऊन बसवले तुम्हाला आरोपी सापडत नाही सरकार आले, सरकार गोरगरीबाल न्याय देणार का नाही संतोष भायाचा हत्या झाली परभरीचं बर प्रकरण झालं राजगुरुनगरला झालंय त्याच्यानंतर उरण मध्ये झाले काल धाराशिव मध्ये झाले आंबडमध्ये एका मुलीला फाशी घ्यावा लागली तरीही ते रॅकेट पकडलं जात नाही परवा रात्री पुन्हा एका मुलीला छेडछाड करून तिथे त्या आरोपीला जाऊन सांगितलं मला पाठबळ पाठबळे मला कोणी अटक करू शकत नाही मी या पुरीला घरात घुसून उचलून देणार असा आरोपी म्हणतोय मग जर हे मुख्यमंत्र्यांच्या हातात सत्ता येऊन अधिकार येऊन जर मराठ्यांना न्याय मिळत नसला आणि तुम्ही जातीवादी मंत्री जर पोचणार असलात तर आम्हाला दंडुके हातात घ्यावा लागणार आहे मराठ्यां थान, मराठ्यांना संपवायला निघाले जातीवादी मंत्री जर तुम्ही सांभाळणार असलात आणि साधे साधे ते चिल्लर चिलट तुम्हाला धरता येत नाही तर मग अवघड आहे मग आम्ही जर खवळ आम्हाला नाव ठेवू नका आज या मोर्चाच्या निमित्तानं तुमच्या खांद्यावरती जबाबदारी आणखीनही या राज्यात जरी सरकार पक्षाला किंवा काही जातीवादी मंत्र्यांना या राज्यात विध्वंस घडवून आणायचा असला तरी आम्हाला घडवून येऊ द्यायचा नाही हे प्रामाणिकपणानं सांगतो तुम्ही सगळ्यांनी जावं त्या आरोपींना पकडायच्या बाबत मुख्यमंत्र्यांशी बोलावं आणि कुटुंबाला घरी येऊन सांगावं आम्ही दोन दिवसात तीन दिवसात सगळे पकडणार आहेत आणि जर ज्या नेत्यानं मंत्र्यानं आमदारानं त्यांना पळून लावले त्याचंही कुटुंब उठून आठ टाका म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी तो पळून गेलेला घरी त्यालाही मध्ये जाऊ द्या काय त्याची परवानगी अटक करायची परवानगी फक्त राज्यपाल चे त्याला विरोधी पक्षाला अटक करायचं असलं तर राज्यपालाची परवानगी लागते एखाद्या मंत्र्याला करा अटक करायचं असलं तर राज्यपालाची परवानगी लागते राज्यपाल तुमचाच त्या बिचार्याला काही काम नाही तेवढं काम तरी होईल एका झटक्यात तुमचं बी आड आहे तर होऊन जाईल तुमचा झपका लागला सेवा पण ते वर का तुतारा झाले म्हणते लोक मग ते म्हणते मी समाजाच्या बाजूच्या माणसाच्या बाजूने मी आणि समाज कायम राहणार मग तो कोणी पण असू दे तो कुठल्याही पक्षाचा असला तरी आम्ही त्याच्या बाजूने राहणार माझी शेवटची विनंती आहे संतोष भयाला न्याय देण्यासाठी तातडीनं सगळ्याला उचलायचं सांगा नसता हे राज्यभर लोन जाणार आहे आणि कोणाचा बापाला दोन मंत्री नाही पन्नास बी केले ना कसली जगेदाराच्या आवारात आली तरी हे मनोज म्हणत जरा पण येऊ दे माझी सगळ्यांना विनंती आहे आपण या संतोष भाईला न्याय मिळेपर्यंत बीड जिल्ह्यातल्या ले एकाही जनतेना माग सरकायचं नाही बघू आता त्यांच्यावरती जबाबदारी टाकली मला आजच नाही झालं ते मुख्यमंत्र्यांच्या जवळचे दुसरे पवारसाहेब आमदार जवळच्या म्हणल्यावर मला वाटतं उद्या संध्याकाळ पोहोच सगळ्याला आठ टाकीत येईल शंभर टक्के अशी आपण सगळी आशा व्यक्त करू कारण आपल्या लेकराला लेकीला न्याय मिळत शंभर टक्के आपण समाज विश्वास ठेवू मुख्यमंत्र्याला मनात टाकाणार राह कपा उठून आज तुमचं तरी काय नीट राहतो मला का डिझेल आण आणायचं आहे काय काय कनाकना जायचं एक ट्रक नेची टप्पू थरगाबाळ कुचा धरगाळ कोचा द्यायचे टाकून सगळे गपा गप जाऊ द्यायचे मध्ये काय तरी नीट ते तुम्हाला काय राह काय डिजेला पैसे लागत देऊ का त्याला गा एवढा लोन घ्यायचा तुम्हाला सापड नका का पोचू साफ येत बरे मुख्यमंत्री साहेबाला सांगा हे साप आहेत यांना किती दूध जर पाडलं ना हे वर टंगडी करून मुत येत पोसू नका आणला तुम्ही पोचल आम्ही चरबी उतरणार आहेत मग <laughs> शंभर टक्के चरबी उतरणार आपण ज्याची चरबी उतरेल म्हणलो ना त्याची उतरत असतो खतरनाक आवला दे बघी हा उतरणार म्हणजे उतरणार आपण सगळेजण संतोष भाईच्या पाठीशी उभा राहू संतोष भाईला शेवटी श्रद्धांजली होणार आहे संभाजी यांचं भाषण झाल्याशिवाय एका नाही जागा अजिबात सोडायची नाही कारण मला आधीच सांगितलंय तुम्ही बोललो की सगळे उठून पळते म्हणले त्यामुळे मी बसवणार राजीव बात एकाना सुद्धा उठायचं नाही धन्यवाद जय शिवराज